या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील.
सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है। उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
आळते येथील मदरशात विद्यार्थ्याचा खून, चौदा वर्षीय मित्र पोलिसांच्या ताब्यात. आळते तालुका हातकणंगले येथील मदरशामध्ये शिकणाऱ्या अकरा वर्षीय फैजान नजीम या विद्यार्थ्याचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी फैजानच्या चौदा वर्षीय मित्राला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार मदरशामध्ये एकूण नव्वद विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेत असून त्यापैकी ऐंशी विद्यार्थी बिहार राज्यातील आहेत. फैजान नजीम याचा सोमवारी पहाटे मृत्यू झाला होता. सुरुवातीला संस्थेच्या वतीनं मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं सांगण्यात आलं. मात्र मृतदेहाच्या शवविच्छेदन अहवालातून फैजानच्या मृत्यूचे कारण विजेचा शॉक असल्याचं स्पष्ट झालं. फैजानच्या नातेवाईकांनी दफनासाठी कोल्हापूर येथील दफनभूमीत जाण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतीही वैद्यकीय कागदपत्रे नसल्याने अंत्यसंस्कारास नकार देण्यात आला. यानंतर मृतदेह सीपीआर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला आणि तेथील वैद्यकीय अहवालावरून खुनाची शक्यता स्पष्ट झाली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्या नेतृत्वाखाली तपास करण्यात आला. विद्यार्थ्यांपैकी एकावर संशय आल्याने त्याची सखोल चौकशी केली असता फैजानचा खून आपणच केल्याची कबुली त्याने दिली. रविवारी रात्री बाराच्या सुमारास फैजान झोपलेला असताना त्याच्या तोंडावर उशी दाबून गळा घोटला आणि नंतर विजेचा शॉक दिल्याचं उघडकीस आलं. संशयित विद्यार्थ्याने दिलेल्या माहितीनुसार, मला आई वडिलांनी जबरदस्तीने मदरशात शिकायला पाठवलं. शिकलेलं लक्षात राहत नाही म्हणून हा मदरसा बंद पडावा आणि मला गावी परत जाता यावं यासाठी मी फैजानचा खून केला. ही घटना समजताच जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांनी घटनास्थळी भेट दिली. संशयित अल्पवयीन मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात आले असून अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन सरगर करत आहेत.
Aalate गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंचेचाळीस ते तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर दोन, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम, वय वर्षे चौदा, या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ई डी आर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस ऑब्लिक पंचवीस त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.
ये बच्चे का नाम फैज़ान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है।
उसको इधर रहना नहीं था इसलिए उसने गुनाह किया.
हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊँ।
किधर का है?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है।
आपका नाम?
मेरा नाम मौलाना मरगूबुर रहमान.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किशोर जासूद, हातकणंगले.